जळगाव शहरातील एकलव्य क्रीडा संकुल मैदानावर ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शन 3 दिवसापासून सुरू असून सोमवारी या प्रदर्शनाचे समारोप होणार आहे. रविवारी या प्रदर्शनात जळगाव जिल्ह्यातील उत्कृष्ट कार्य केलेल्या महिला शेतकरी, फार्मर्स प्रोड्युसर कंपनी यांच्या खासदार स्मिताताई वाघ यांच्या हस्ते ॲग्रोवर्ल्ड कृषी गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आला. सोमवारी या प्रदर्शनाचा समारोप होत असल्याने उर्वरित शेतकऱ्यांनी आवर्जून प्रदर्शनाला भेट देऊन कृषी तंत्रज्ञानाची माहिती घ्यावी, असे आवाहन खासदार स्मिताताई वाघ यांनी केले. यावेळी गोदावरी फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर केतकी पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मधुकर पाटील, आत्माचे माजी प्रकल्प उपसंचालक अनिल भोकरे, ॲग्रोवनचे संस्थापक शैलेंद्र चव्हाण यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते.
ॲग्रोवर्ल्डचे आपले शैलेंद्रदादा चव्हाण यांनी ह्या कृषी प्रदर्शनाचं ह्या ठिकाणचे आयोजन केलं आहे. अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट आयोजन त्यांनी ह्या ठिकाणी केलेलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी ह्या ठिकाणी वेगवेगळे प्रॉडक्ट जे आहेत कृषीच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी आलेले आहेत. कृषीच्या संदर्भात वेगवेगळ्या आगामी काळामध्ये कमी पाण्यावर आणि कमी वेळेत उत्पादन कसं घ्यावं असं वेगवेगळ्या कंपन्यांचे ह्या ठिकाणी स्टॉल्स आहेत. आणि एवढंच न करता सामाजिक बांधिलकी हे जोपासून शैलेंद्रदादा त्यांच्या सगळ्या टीमने वेगवेगळ्या बचत गटांच्या माध्यमातून किंवा कृषी सखीच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये जे काही गट स्थापन केलेले आहेत, त्या गटाने जे काही विशेष प्रावीण्य निर्माण केलेलं आहे, काय विशेष काम त्या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचंसुद्धा आज या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यात आलं होतं. त्या गटांचं या ठिकाणी वेगळे नावं त्या माध्यमातून काढली गेलेली होती आणि आज त्या ठिकाणी आमच्या ह्या महिलांचा योग्य असा त्या ठिकाणी सत्कार त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या अशा कार्यक्रमांमुळे महिला जे काही काम करतात किंवा ज्या काही प्रोडक्शन करतात, उत्पादन करतात, त्याला एक कुठेतरी एक प्रोत्साहन त्या ठिकाणी दिलं जातं. आणि ज्यावेळेला असं काम केल्यानंतर पाठीवरून जेव्हा एका मायेचा हात फिरतो त्यावेळेला त्यांना काम करण्यासाठी अजून ऊर्जा त्या ठिकाणी मिळते. मला वाटतं शैलेंद्र दादा आणि त्यांच्या सगळ्या टीमने ॲग्रोवर्ल्डच्या माध्यमातून आज महिलांसाठी जे काही एक दालन उभारलेलं आहे त्याचं ह्या ठिकाणी मी खूप स्वागत करते आणि ज्यांना आज या ठिकाणी बक्षीस मिळाले त्यांना खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करते आणि शैलेंद्र दादा आणि त्यांच्या टीमला या ठिकाणी खूप शुभेच्छा.